भाजीवाले भाजी घ्या भाजी, वांगे, टमाटे, मिरच्या, संभार, पालक, मेथी, आलू, भाजी घ्या भाजी, ताजी ताजी भाजी भाजी.
अव भाजीवाले भाऊ आले वाटते बाई. हो भाजीवाले दिसू राहिले ना. अ किसन्या, त्या भाजीवाला काकाला थांबव बरं जरासा, जाय होय लवकर.
भाजीवाले भाजीवाले घ्या, ताजा ताजा भाजीपाला घ्या, या या लवकर या.
सांग बाई, हे पोरग कुठे गेलं व? भाऊ थांब जा हो, भाऊ थांब जा बरं. आ भाऊ थांब जा म्हटलं. बापा आलेस ना तुम्ही? हा काल आलेस ना? मला वाटतं परवा दिवशी ना आले. काहून भाऊ, तब्येत नव्हती का तुमची बरी?
हो अरे नाही बाई, ते माया भाच्याला पोरगं झालं, तिकडे गेलतो म्हणून दोन दिवस काही आलो नाही. या ना, घ्या ना बाई, चांगला ताजा ताजा कवडा कवडा भाजीपाला आहे. या घ्या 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 लवकर घ्या. चला मग समोरी जा लागते.
हा हो ना भाऊ, द्या ना टमाटे द्या, भेंडी द्या, अन भाऊ सांबार बी द्यायचा. अव माय बाई, भाजीवाले भाऊ आले काय? काहून भाऊ, काल दिवसभर वाट पाहिली तुमची, शेवटी बेसनच घोटलं बापा. म्हटलं भाऊ काही येत नाहीत वाटते आज. मग काहून बापा भाऊ दोन तीन दिवस झाले आलेच नाही तुम्ही? हा ममता, तू आली का भाजी घ्यायला? हो ना भाऊले भाता झाला नाही, भाच्याले पोरग झालं म्हणून काही भाऊ आले नाही, दोन दिवस झाले नाही. काल लय वाट पाहिली भाऊची, पण भाऊ आलेच नाहीत. आता मला आवाज आला भाऊचा, म्हटलं बाई चाल बाई भाजीवाले भाऊ आले वाटते. आली मग, ये ना बाई, घे ना मग भाजीपाला, काय काय घेते ते घे. असं असं भाच्याले पोरग झालं का भाऊ तुमच्या? बाबा तुमचं अभिनंदन मग.
<laughs> हो बाई, हो हो, धन्यवाद बाबा धन्यवाद. पहिलंच पोरगं झालं भाच्याले, मागच्या वर्षी लग्न झालं, या वर्षी पोरगं झालं. अं, मग काही आलो नाही, सख्या भाच्याले झालं ना पोरगं.
हो ना, अन बरं झालं बापा, पहिलंच पोरग झालं, आता टेन्शन नाही, चांगलं झालं. अगो बाई, भाजीवाला आला वाटते. ए भाजीवाल्या, ए भाजीवाल्या, थांब रे जरासा. सांग बाई, पाय व ममता, आता मंदारांनी येते बापा. पाय ना आवाज द्यायची पद्धत पाय ना तिची, त्या भाऊले भाजीवाल्या भाजीवाल्या करून राहिली बाई. पण ममता, या मंदाला कोण्या देवानं घडवलं व? आ कशी आहे व ही, कशी आहे व? जराशी बी बिचारा कोणासंग माणुसकीत बोलत नाही, ज्याला त्याच्या जरा पान उताराच करते हे माय बाई. काय व माय, कशी आहे काय माहित. आता इथं इथे येते हो बाई, आता इथं येते, आता इथे तमाशा करते आता. चल नाही आपण चाललो जाऊ घरी. भाऊ तिकडे येसाल का माया अंगणात? आम्ही की नादी लागत नाही त्या मंदाच्या. जाऊ दे ना व पद्मा, तू भरली डोक्यात घालते तुझ्या गोष्टी. काही नाही जा लागत, खायला जा लागते. अह इथंच घे भाजीपाला. काय करते, खाते खाते बोलतच नाही तिच्या संग, पाहायचं बी नाही तिच्याकडे. आपण ते तिथं घेते, आपण आपलं घेऊ. काय रे भाऊले फालतू त्रास देऊन राहिली, घे तुले काय घ्यायचं तर. बाबा लय शिल्लक आहे ना बाबा, लय शिल्लक आहे, लय शिल्लक आहे. आपण बोला की नका बोला, पण अशा गोष्टी उकरू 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 काढते. अशी आपल्याला आपल्या डोक्यात चढते की नाही, मग आपण बोलल्याशिवाय राहतच नाही. अशी आहे.
हा <laughs> हो ना बापा, त्या शामराव काकाची लाईन सून म्हणता ना तुम्ही मंदाबाई. हो बापा, लय भारी केस आहे ते बाई. आता माझ्याकडून नेहमीच भाजीपाला घेते ना ते बाई, अं, भल्ली किचकिच किचकिच करते. आता कसं आहे बाई, आम्हाला एखादं गिराईक गिराईक तसंही चालवा लागते बापा. असं आहे ना, आता बायाची जात जास्त बोलता येत नाही ना. मी नादी लागत नसतो बापा, जे पैसे दिले ते घेतो, नाही तर राहू देतो. काय करता बापा, आपल्याला ह्या गावात या लागते, भाजीपाला इका लागते, आपण गरीब लोक आहो, कुठे नादी लागता.
बरोबर आहे भाऊ तुमचं, नांदी लागायला पुरतच नाही, अं, नांदी लागायला पुरतच नाही. ते बाई काय सुतावर आहे का भाऊ?
ए काय ग, काय म्हणतो ती ममता तू आता? हा सुतावर आहे काय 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 माझ्याबद्दल बोलत होते का तुम्ही सगळेजण? माझ्या चुगल्या करत होते काय भाजीवाल्याजवळ? अगं हा भाजीवाला पण कमी पडला का तुम्हाला माझ्या चुगल्या करायला? काय बाया आहे तुम्ही, तुम्हाला बस दोन बाया मिळाल्या की झाल्या माझ्या चुगल्या चालू. कुठे पण माझंच नाव, कुठे पण माझंच नाव. माझे किती पाप धुवून राहिले का तुम्ही माझ्या चुगल्या करू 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 करू?
पाय व ममता, आल्या आल्या झाली की नाही चालू, तू म्हणतो की मुकी राय. अव जाऊ दे ना व, कानादी लागते या पागलच्या. नाही व माय बाई मंदाराणी, आम्ही ते काय नाव घ्या बापा, आमच्या गोष्टी दुसऱ्या चालू आहेत. विचार द्या भाऊले, तुला खोटं वाटत असेल तर.
का रे भाजीवाल्या, काल का बरं नाही आला रे? हा रोज येत जा ना, तुला पैशाची गरज नाही आहे काय? एक दिवस येते एक दिवस येत नाही, म्हणजे आम्हाला पूर्ण सवय लागून गेली तुझ्या तुझ्याकडची भाजी घ्यायची आहे ना. मग शहरात आम्ही आणत नाही तिकडनं. आणि मग कसं आहे आम्ही ते काय एक दिवस येतो एक दिवस खाळा करतो, मग आम्ही एक दिवस काय खाणार आहे? की तुझी वाट पाहिली रे, का बरं आला नाही काल तू?
अरे अरे बाई, ते माय भाच्यारे पोरगं झालं होतं, त्याच्या आलो नाही बा, दोन दिवस झाले मी म्हणून नाही आलो. आज आलो ना बाई. अं, काय लागेल ते घेऊन घ्या ना तुम्ही, तुमच्या घरी फ्रीज आहे, फ्रीजात राहते कसं म्हणता सुट्टी लागली कधी तर मग तुम्ही अरे भाजीची कमी नाही पडत, म्हणून म्हणतो तुम्हाला एक खट्ट्या घेत जा. तुम्ही घेता पाव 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 अर्धा अर्धा पाव एका दिवसापुरतं, मग ते काय पुरत नाही तुम्हाला.
बापा बापा तुझ्या भाच्याला पोरगं झालं, मग तुला काय करावं लागते रे? हा भाच्याला पोरगं झालं इतकं लांब लचक नातं, मग तू कशाला सुट्टी मारतो? गरीबच गरीब सुट्ट्या मारता.
हा आता बाई कसं आहे, काही दूरचं नातं नाही आहे बा, माया सक्का भाचा आहे, त्याला पोरगं झालं बापा. मा बहिणीला नातू दूरचं आहे का मग ते? आता मानलं तर काही दूर होते बापा, सख्खी मायबाप बी दूर होतात मानलं तर. नाही तर मग कसं आहे, दूरचं बी आपल्याला जवळ वाटते, आपल्या मानण्यावर आहे ते आता बाई.
हो हो हो, बस झालं बस झालं, ज्ञानाचे धडे मला वाचून दाखव ना, बस झालं. चल दे भाजी दे मला. काय काय तुझ्याकडे भाजीला? अरे बापरे, किती गंदा भाजीपाला आणला रे. काय काय हराशीतलं सगळा गंदगीतला आणला का उचलून खाली टाकलेला फेकून दिल्या लोकांनी. बापरे किती माती लागलेली आहे त्याला, स्वच्छता करून आणत जा रे तू, किती आळशी आहेस. शी, पुरं सडलेला भाजीपाला आहे, काय घ्यावं कळत पण नाही आहे मला आता. टोमॅटो काय भाव आहे?
नाही बाई, भाजीपाल्या बाऱ्यात तुम्ही बोलू नका. भाजीपाला एकदम ताजा ताजा फ्रेश फ्रेश आहे. पंचवीस रुपये पाव टमाटे आहेत आणि वांगे आहेत वीस रुपये पाव. काय भाजी तुम्हाला सांगा.
अरे बापरे, अरे टोमॅटोचे भाव घसरले म्हटलं आता पंचवीस रुपये पाव. काय बोलून राहिला, पंधरा रुपये पाव लावून टाकते.
बाई टमाटे तसेच आहेत ना? हां, मोठे मोठे टमाटे आहेत, चांगले सडेल नाही काही नाही, फ्रेश टमाटे आहेत. माल चांगला आहे पण पैसे बी चांगला द्यायला लागते बाई त्यासाठी. मी कधी सडेल माल आणत नाही ना, मी चांगलाच माल आणतो. म्हणून तर माझ्याकडचा कोणी भाजीपाला घेते ना बाई, माझी गाडी खाली होऊन जाते म्हटलं, काही उरत नाही माझ्या गाडीवर. घ्या बाई. अं, पद्माबाई काय पाहिजे तुम्हाला? घ्या पटापट घ्या बरं लवकर लवकर. काय तुम्हाला टमाटे देऊ काय?
<laughs> हिच्या पण घरी टमाट्याचीच भाजी करणार आहे वाटते. अच्छा, मी म्हटलं ना टमाटे द्या म्हणून, पण ही पण टमाटेच मागणार आहे, बरोबर आहे. म्हणजे जी भाजी मी केली ती भाजी ही गावंडळ पण करणार.
भाऊ, मी तुम्हाला पहिलेच म्हटलं की नाही बापा की मला टमाटे द्या. हा, टमाट्याचा भाव तुम्हाला मी पहिलेच विचारलं की नाही, तेव्हा कोणी होतं का इथं? मी एकटीच होती की नाही? सांगा आता, असे आहेत लोक, म्हणजे भाजीपाला काय घ्यावं हे समजत नाही.
मला काय करावं लागते, कशी भाजी करत नाही संघटून खाय, मला काय करावं लागत नाही. दे रे दे बरं मला टोमॅटो दे, छान म्हणजे फ्रेश टोमॅटो दे मला, भेंडी दे आणि वांगे, वांगे नको देऊ मला, वांगे खावा वाटत नाही बापा, वांगे नको देऊ. छान दुसरं काय आहे रे तुझ्याकडे? कोबी वगैरे आहे का? कोबी दे मग, पत्ता कोबी देऊन दे आणि फुलकोबी देऊन दे. दे बरं एक एक पाव सगळं देऊन दे, छान फ्रेशमध्ये सगळं देऊन दे मला. सांबार पण देशील एक पाव.
बरं बरं देतो सगळं एक एक पाव बांधू का मग?
हो चल बांध, पटपट बांध. आणि हो पहिले मला दे हं, मला घाई आहे.
अं, हो बाई, तुमचंच बांध तुम्ही पहिले.
हा, बाकीचे रिकामेच आहे, तिले घाई आहे. हा, एक काम नाही करत नाही घरात, माहित नाही का आपल्याला?
हे बघ तू बांधून ठेव, मी येतेच पैसे घेऊन. हा पटकन बांध.
<laughs> लय भारी केस आहे बापा हे बाई, लयच भारी केस आहे बापा, लयच भारी केस आहे. बारा गावात बीशी बाई सापडणार नाही, एवढी डेंजर बाई आहे.
हो ना बाबा भाऊ, पुऱ्या गावाला हन्यासून सोडलं या मंदाना, काय सांगा तुम्हाला आता.
आ जाऊ द्या बाई, आता एका एखादा स्वभाव असते, चालवा लागते, काय करता.
नमस्कार माझ्या बहिणींनो भावांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नाही करून राहिले, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा, कमेंट्स करा, लाईक करा. तुमच्या कमेंट्सनी आम्हाला पॉझिटिव्हिटी भेटते आणि व्हिडिओ व्हिडिओ बनवण्याची एनर्जी येते, म्हणून कमेंट्स नक्की करा. तुम्ही व्हिडिओ पाहता पण लाईक पण करत नाही, सबस्क्राईब पण करत नाही आणि कमेंट्स पण करत नाही. तुम्ही व्हिडिओ पा पाहिल्यानंतर कमेंट्स नाही केली तर आम्हाला कसं काय समजणार की तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडतात की नाही आवडत? म्हणून कमेंट्स अवश्य करा आणि व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा आम्हाला कमेंट्समध्ये लिहून, म्हणजे आम्ही व्हिडिओ आता मोठे बनवत जाऊ. मग तुम्ही आम्हाला कमेंट्स करत नाही, लाईक करत नाही, म्हणून मग आम्हाला वाटते व्हिडिओ छोटेच बनवा असं आहे ते, है ना. म्हणून मग चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ज्यांनी ज्यांनी नसेल केलं त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा आणि ज्यांनी केलेलं आहे त्यांनी रोज एक लाईक करून देत जा आणि कमेंट्स करून सांगत जा व्हिडिओ कसे वाटतात. तर चला मग भेटू पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, बाय.